शासन मान्यताप्राप्त
किसान कार्ड आता नवीन कार्ड, किसान कार्ड घेतल्याशिवाय नाही काय?
किसान कार्ड योजना सुरू केलेली आहे. ॲग्रिस्टिक
नाही बाबा, शेतीत नाही तुम्हाला आहे बघा, तुम्हाला येतात ना आता आहे बाबा फेब्रुवारी महिन्यात.
विकसित केलेले आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याला किसान कार्ड, शेतीविषयक कार्ड सुविधा मिळणार आहेत.
पैसे 2000
म्हणजे
यासाठी लागणारी कागदपत्रे आहेत आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा, पीक पेरा
पैसा नाही म्हणून बसलोय थंड.
आता 20,000 घालून आला.
आणि शपथपत्र, जातीचा दाखला इत्यादी कागदपत्रकं लागणार आहेत.
तिथं घालून आता पैसा
तसेच आधार कार्डला लिंक असणारा मोबाईल नंबर देखील आवश्यक आहे. या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या काही सुविधा आहेत शेतकऱ्यांच्यासाठीच्या. शेतकरी शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी सुलभ आहे. सुलभ पद्धतीने कर्ज घेण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्यांना बाजारभावाची माहिती मिळणार आहे. तसेच सर्व शेतीविषयीच्या योजना या अंतर्गतच मिळणार आहे. याची नोंदणी प्रक्रिया कशी आहे पाहूयात. शेतकरी नोंदणीसाठी ग्रामस्तर विशेष मोहीम राबवली जाणार आहे. या योजनेत तीन महत्त्वपूर्ण अधिकारी कार्यरत आहेत: ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक. ही योजना खालील चार महत्त्वपूर्ण विभागांशी संबंधित आहे. कृषी विभाग आहे, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विभाग, मत्स्य विभाग. या योजनेत प्रत्येक शेतकऱ्यांसाठी त्यांच्या माहिती आधार कार्डशी जोडली जाणार आहे. यामध्ये वैयक्तिक तसेच त्यांच्या शेतीची सविस्तर माहिती याच्यामध्ये समाविष्ट असणार आहे. या योजनेचे फायदे: पीक विमा, आपत्ती व्यवस्थापन, कर्ज, कृषी कर्ज, इतर सेवा व योजनांचा लाभ याच्या अंतर्गत मिळणार आहे. आयडीचे वितरण: पात्र शेतकऱ्यांना युनिक आयडी वितरण थोड्याच दिवसात होणार आहे. याचे या फायदे: पेपरलेस प्रशासन, पारदर्शक व्यवस्था, वेळेची व पैशाची बचत, महाराष्ट्र नियंत्रण.
चहा प्या की.
योजनेची सविस्तर वैशिष्ट्ये एकाच डिजिटल फॉर्मवर सर्व देशाचे एकत्रित
कधी येतं?
येतो थोडं.
24/7 उपलब्ध राहणार आहे. यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले शेतकरी कार्ड, फार्मर आयडी जवळच्या CSC सेंटरमधून काढून घ्यावे आणि योजनांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.